त्र्यंबकेश्वर तालुक्यातील गणेशगाव वाघेरा येथे नवरात्र उत्सवाचे औचित्य साधून जय बजरंग ग्रुपच्या वतीनं भक्तिभावाने पायी ज्योत आणण्याचा भव्य उपक्रम पार पडला. महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी तुळजापूर येथून गणेश गावात आणलेली ही ज्योत गावकऱ्यांसाठी आकर्षणाचे आणि श्रद्धेचे केंद्र ठरली. सतरा सप्टेंबर रोजी गणेश गावातून निघालेल्या भक्तांनी देहू, आळंदी, जेजुरी आणि पंढरपूर या तीर्थक्षेत्रांचे दर्शन घेत तुळजापूर येथे आगमन केले. एकोणीस सप्टेंबर रोजी तुळजापूर येथे विधिवत पूजा करून ज्योत प्रज्वलित करण्यात आली. त्यानंतर चार दिवस अखंड पायी चालत जय बजरंग ग्रुपच्या कार्यकर्त्यांनी ही ज्योत गावात आणली. या प्रवासादरम्यान भक्तांच्या तोंडी सतत जय भवानी, जय मातादी अशा घोषणा गुंजत होत्या. ज्योत गावात आणताना पारंपरिक वाद्य, ढोल ताशांचा गजर आणि फुलांच्या सजावटीत मिरवणुकीने आयोजन करण्यात आलं. भक्तिमय वातावरणात गावकऱ्यांनी उत्साहाने ज्योत स्वागत करून या क्षणाचे साक्षीदार होण्याचा आनंद लुटला. या उपक्रमामुळे संपूर्ण परिसरात धार्मिक वातावरण निर्माण झालेले असून लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्व ग्रामस्थांसह उपस्थित भाविकांनी जय बजरंग ग्रुपच्या कार्यकर्त्यांचे कौतुक केले. हा उपक्रम केवळ श्रद्धेचा नाही, तर तरुण पिढीला एकत्र आणून सामाजिक धार्मिक एकात्मतेचा संदेश देणारा आहे, असा प्रतिक्रिया ग्रामस्थांनी व्यक्त केल्या. नवरात्र उत्सवाच्या निमित्ताने गणेश गावात आलेली पायी ज्योत भाविकांसाठी प्रेरणादायी ठरली असून जय बजरंग ग्रुपच्या शिस्तबद्ध आयोजनाचे सगळीकडे कौतुक होते आहे.
भवानी माते की जय. आमचा बजरंगबली ग्रुप आहे. सर्व मिळून आम्ही पोरं गावातील जेवढे वरिष्ठ मंडळी काही सर्वांनी सांगितलं का तुळजापूरला बुवा जा तुम्ही एवढ्या वेळेस. तुळजापूरला गेलो, सर्वांची साथ भेटली आणि सर्वांनी मिळून पोरं बजरंगबली ग्रुपचे काही सगळे म्हणजे टोटल पोरं असून त्यांनी सगळ्यांनी लहान लहान मुलं जे होते पळणारे त्यांनी पळून सर्वांनी मस्त आनंदाने जेवण केलं. मस्त सगळ्या काही गोष्टी झाल्या एकदम व्यवस्थित. साडेचारशे किलोमीटरचा प्रवास केला. सर्व ड्रायव्हर वगैरे सर्वांशी आम्हाला सुखरूप घरी पोहोचवलं, म्हणून सगळ्यांचा धन्यवाद. जय भवानी माते, जय शिवराय.
माझे नाव अंबादास नामदेव महाले, मी गणेशगावचा. तर आम्ही ज्योत आणण्यासाठी तुळजापूरला गेलो होतो. आमचा चार दिवसाचा प्रवास झाला. अति आनंदात दोन टायमाचं जेवण, सं सकाळी नाश्ता अशा स्वरूपात जाग जिथं आम्हाला सोय वाटली तिथं आम्ही चांगल्या प्रकारे म्हणजे स्वच्छता ठेवून आणि चांगल्या प्रकारे स्वयंपाक स्वयंपाक बनवून कुठल्या प्रकारचं हॉटेलचं वगैरे न खाता आम्ही शिधा वगैरे घेऊन गेलो होतो. आणि आम्ही जिथं म्हणजे योग्य वाटेल तिथं मंदिरात असो किंवा एखादी धर्मशाळा असो अशा ठिकाणी मुक्काम करून जेवणाचा आनंद घेत होतो. आणि प्रवास आमचा पूर्णपणे पायी झालेला आहे. कुठल्याही प्रकारे आम्हाला दुखापत ना ना काही होता. आम्ही साडेचारशे किलोमीटर अंतर तुळ गणेशगाव ते पंढरपूर, आळंदी, जेजुरी हे दर्शन करून तुळजापूरला आम्ही ज्योत मशाल पेटवली आणि तिथून पायीचा प्रवास आमचा सर्व आम्ही चाळीस मुलं, आमचा जय बजरंगबली ग्रुप आहे, आम्ही चाळीस मुलं पूर्णपणे सुखरूप आम्ही घरी पोहोचलेलो आहे. धन्यवाद.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी रामदासी, त्र्यंबकेश्वर.